नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बांगलादेशामध्ये जो आगडोंब उसळलेला आहे आणि तिथल्या सरकारच्या विरोधामध्ये जे आंदोलन छेडलं गेलं त्याच्या मागे विद्यार्थी संघटना आहेत असं जरी तुम्हाला सांगितलं जात असलं तरी सुद्धा हे आंदोलन जे आहे त्याचं स्वरूप बघता, त्यातला उद्रेक बघता हा केवळ विद्यार्थ्यांचा आंदोलनाचा किंवा लढ्याचा प्रश्न नाही, हे अगदी सामान्य प्रेक्षकाला सुद्धा कळून चुकलेलं आहे. कितीही तुम्हाला लिंबू पत्रकार जे आहेत इथले ते सांगत असो की विद्यार्थ्यांनी हे आंदोलन छेडलं आणि ते पुढे नेलं, आणि ते विद्यार्थ्यांनी का छेडलं तर म्हणे कोर्टाने एक निर्णय दिला. कोर्टाच्या निर्णयाशी आणि हसीना सरकारच्या निर्णयाशी काहीही संबंध नव्हता. किंबहुना हसीना सरकारचा निर्णय हा फिरवणारा डिसिजन हा कोर्टाने दिला आणि त्यातून हा आगडोंब उसळला आणि मग त्याला आता विद्यार्थ्यांच्या नावाने त्याची पावती फाडलेली आपल्याला दिसते. हीच परिस्थिती होती मणिपूरमध्ये. मणिपूरमध्ये जी ऑर्डर आली त्या ऑर्डरचा आणि विद्यमान सरकारचा काही संबंध होता का? आणि मग कोर्टाने अशी ऑर्डर द्यावी ह्याचं खापर विद्यमान सरकारवर फोडण्याचं प्रयोजन काय होतं? प्रयोजन एकच होतं, त्यांना या ना त्या मार्गाने विध्वंसक आंदोलन छेडायचंच होतं. आणि मग निमित्त कुठलंही पुरतं मित्रांनो, निमित्त कुठलंही पुरतं. हेच बांगलादेशच्या या आंदोलनाने आज आता पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. जमाते इस्लामीचा मी उल्लेख केला त्याचं कारण असं की ह्या जमाते इस्लामीची छात्र शिबिर नावाची जी एक शाखा म्हणाल तुम्ही किंवा तिचं एक वेगळं अंग आहे, त्यांनी पुढाकार घेऊन हे आंदोलन हे चालवलं असं म्हटलं जातंय. जमाते इस्लामीची जी ओळख आहे ती भारतीय माणसाला बिलकुल नवी नाहीये. स्वातंत्र्याच्या पूर्वी म्हणजे साधारण 1941च्या दरम्यान आला मौदुदींनी ह्याची स्थापना केली आणि त्याच्यामध्ये भारतामध्ये जिथे जिथे मुस्लिम बहुल प्रांत आहे तिथे तिथे त्यांना स्वायत्तता मिळावी अशा पद्धतीचं त्यांचं एक मागणी होती. आणि ही जी मागणी जमाते इस्लामीची आहे ही संघटना एवढी फोफावली की त्यांनी जी मागणी लावून धरलेली होती त्याला अखेर यश आलेलं आपल्याला दिसलं. जमाते इस्लामीनी ही जी भूमिका घेतलेली होती त्या भूमिकेचा फायदा स्वातंत्र्यापूर्वी तिथल्या म्हणजे बंगालमधल्या मुस्लिम जनतेला आणि त्यांच्या मागणीला जरूर झालेला होता. परंतु तरी सुद्धा आपल्याला इतिहास माहिती आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र बांगलादेशमधली जी प्रजा होती, म्हणजे तत्कालीन पूर्व पाकिस्तानची प्रजा जी होती, तिच्या मनामध्ये आपल्या संस्कृतीची ओळख ही जाज्वल्य होती. त्यांची संस्कृती म्हणजे काय, तर त्यांची भाषा बंगाली, त्यांचं वागणं कसं होतं, त्यांचं राहणीमान कसं होतं, त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये असलेले पदार्थ म्हणा तुम्ही, ह्या सगळ्यामध्ये आणि पाकिस्तानचे जे मुस्लिम होते, पंजाबी डॉमिनेटेड कल्चर होतं, त्याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. हे पंजाबी जे लोक होते त्यांनी संपूर्ण पाकिस्तानवर उर्दू लादण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा मग पूर्व पाकिस्तानामध्ये अस्वस्थता वाढत गेली आणि आपण बंगाली आहोत, आपण बंगाली भाषेत बोलतो म्हणून आपल्याला डावललं जातंय, आपल्याला चिरडून टाकलं जातंय, ह्या भावना जेव्हा तीव्र झाल्या तेव्हा बांगलादेशाचा उदय झालेला आपण बघितलेला आहे. ह्याचाच अर्थ असा की केवळ इस्लामी प्रजा म्हणून नव्हे तर आपण बंगाली आहोत ही त्यांची जी अस्मिता होती, ही त्यांची जी त्यांनी टिकवून धरलेली ओळख होती, त्या ओळखीच्या रूपामधून बांगलादेशचा जन्म झालेला होता. परंतु आता मित्रांनो परिस्थिती पूर्णपणे पालटलेली तुम्हाला दिसते आहे. त्याही काळामध्ये जमाते इस्लामी होती आणि भारतामध्ये तिचा जन्म झालेला होता तेव्हा तिच्या काही ना काही पाळंमुळं ही जशी भारतात राहिली आहेत तशीच ती पाकिस्तानात आहेत आणि तशीच ती बांगलादेशामध्ये सुद्धा तेव्हा सुद्धा होती. परंतु त्यावेळेला जमाते इस्लामीचा प्रभाव हा शून्यवत झालेला होता, क्षीण झालेला होता असं आपल्याला दिसतं. कारण प्रजेला आपल्या बंगाली अस्मितेची आस लागलेली होती. 71च्या युद्धाच्या दरम्यान ज्या वेळेला पाकिस्तानी सैन्य बांगलादेशच्या भूमीवरती उतरवलं गेलं, त्यांनी जे अनन्वित अत्याचार केले त्याच्यामधून क्वचितच एखादी बंगाली महिला जी आहे ती सुटली असेल. ह्याच्यामध्ये मी केवळ हिंदू महिलांचा विचार करते आहे असं नाहीये, परंतु तिथल्या ज्या मुस्लिम महिला होत्या त्यांना सुद्धा या पाकिस्तानी सैनिकांनी सोडलेलं नव्हतं आणि त्यांच्यावरती जे अत्याचार झाले त्याच्यामधून एक अनौरस प्रजा म्हणतो आपण, तशी बांगलादेशामध्ये जन्माला आली त्या काळात. आणि ती जी प्रजा आहे ती प्रजा आता पाकिस्तानच्या कामी येते आहे. लक्षात घ्या, जमाते इस्लामी सारखी जी संघटना आहे, अत्यंत चिवटपणे काम करणारी संघटना, वेचून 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 अशी मुलं जी आहेत ती आज त्यांचं वय अर्थातच 50च्या पुढचे हे लोक आहेत, त्यांच्या अत्यंत कोवळ्या वयामध्ये सुद्धा त्यांना जवळ खेचून तुझा जो DNA आहे तो या बंगाली मुसलमानांचा DNA नाहीये, तू एका पाकिस्तानी बापाचा मुलगा आहेस. अशा पद्धतीने त्यांच्या मनावरती संस्कार करण्याचं काम कुठली ना कुठली संघटना कशी करत होती, त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला आज तिथल्या देशामध्ये ही जी प्रजा आणि हे सगळे जे लोक बाहेर आलेले दिसतात ती एक संस्कृती निर्माण झाली आणि त्या संस्कृतीचा प्रभाव हळूहळू हळू करत त्यांना इस्लाम हीच तुमची ओळख आहे हे इतकं बिंबवण्यात आलं की केवळ ही अनौरस प्रजा आणि त्यांची पुढे जन्माला आलेली मुलं ह्याच्यापुरतं हे मर्यादित राहिलं नाही, तर एकंदरीतच संपूर्ण जनतेला या विचारांनी विळखा घातलेला आपल्याला दिसतो. जमाते इस्लामी ही संघटना सरतेशेवटी अशी संघटना आहे मित्रांनो की जिच्या संपूर्ण प्रभावामध्ये जेव्हा बांगलादेश येत गेला त्यावेळेला तुमच्या आज लक्षात येईल की तुम्ही जर का आज पाकिस्तानकडे बघितलं तर पाकिस्तानची जनता जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या रॅडिकलायझेशन पासून स्वतःला दूर ठेवताना दिसते आहे, कारण त्या रॅडिकलायझेशनचे जे दुष्परिणाम आहेत ते पाकिस्तानी जनतेने भोगलेले आहेत, त्यांच्या समोर त्याची उदाहरणं आहेत. परंतु बंगाली प्रजेचं तसं झालेलं नाहीये. त्यांना त्यांचे जे दुष्परिणाम आहेत ते त्यांनी त्यांच्या पिढीमध्ये भोगलेले दिसत नाहीयेत आणि म्हणून आजच्या घडीला पाकिस्तानपेक्षा जास्त रॅडिकलायझेशन हे बांगलादेशात झालेलं दिसतं. मग हा जो सगळा बदल आहे ह्याचा फायदा हा जमाते इस्लामीने घेतला आणि त्यांनी जी या आंदोलनामध्ये उडी घेतली, तुम्ही कितीही म्हणा छात्र शिबिर अमुक तमुक, तरी सुद्धा ज्या पद्धतीने आंदोलन छेडलं गेलेलं आहे तिथे जे लोक घुसलेले आहेत, लुटमार करताना दिसतायत, जाळपोळ करताना दिसतायत, ते काही सगळे विद्यार्थी बिलकुल नाहीत, ते त्या वयोगटातली मंडळी नाहीत. त्याच्या मागे खूप मोठी शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजे ही जमाते इस्लामी आहे. आता ह्या जमाते इस्लामी बद्दल एवढं मोठं आपण वर्णन करायचं आणि त्याची ऐकण्याची गरज काय असं तुम्ही मला प्रश्न विचाराल, परंतु आजच्या घडीला जर का तुम्ही बघाल तर संपूर्ण मुस्लिम रॅडिकलायझेशन ज्याला म्हणतो आपण त्याच्यामध्ये जर का एकच एक सामायिक संघटना जर का कुठची म्हणता येईल तर ती जमाते इस्लामी आहे. जमाते इस्लामीला भारतामध्ये एक नाव असेल, पाकिस्तानात नाव असेल किंवा बांगलादेशामध्ये आणखी एक नाव असेल, परंतु त्यांची जी मूळ तत्व आहेत ती मौदुदींनी सांगितलेलीच तत्व आहेत आणि त्या तत्वावरती आधारितच ही संघटना काम करते आहे. तेव्हा ज्या पद्धतीमध्ये त्यांनी बंगालमध्ये काम केलं, बांगलादेशात काम केलेलं तुम्हाला दिसतं, तसेच ते बंगालमध्ये, तसेच ते भारतामध्ये सर्वत्र पसरले आणि तसेच ते पाकिस्तानात पसरलेले. ह्याचाच अर्थ असा की एक प्रकारे आपण फाळणीच्या अगोदरची जी सामाजिक परिस्थिती होती संपूर्ण उपखंडामध्ये त्या परिस्थितीकडे झपाट्याने आपली वाटचाल होताना दिसते आहे. जरी तुम्हाला देशाच्या मर्यादा असल्या, तिथले तिथले कायदे असतील, ते कायदे राबवणारी त्यांची त्यांची यंत्रणा असेल, परंतु तरी सुद्धा ज्याला across the board cutting line म्हणतात, ती कटिंग लाईन जी आहे ती या जमाते इस्लामी या संघटनेची आहे. बांगलादेशामध्ये त्यांनी जो उत्पात घडवून आणला त्याच्यावरती लोक इतका जो उहापोह करता आहेत, त्याचं कारण हेच आहे की हा उपद्रव जो आहे तो उपद्रव जर काय भारतामध्ये करायचा म्हटला तर त्यांना ते कितपत अवघड जाईल. प्रश्न उलटा विचारला मी, त्यांना ते कितपत सोपं आहे, जो उत्तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. आपण भारतामध्ये किती प्रकारे, महाराष्ट्रातल्या जनतेला तर सांगायला नको, छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या इतक्या घटना घडता आहेत, कुठून ना कुठून तरी ठिणगी पडावी आणि हिंसाचाराचा आगडोंब उसळावा ह्याच्यासाठी गेले 1 ते 2 वर्ष सतत प्रयत्न होताना दिसतात महाराष्ट्रात. आजपर्यंत सुज्ञ असलेलं जे नेतृत्व लाभलेलं आहे महाराष्ट्राला, त्यांच्यामुळे सरकारमधलं नेतृत्व, त्यांच्या प्रयत्नांमुळे हा आगडोंब टाळण्यामध्ये आपल्याला हे यश आलेलं आहे. परंतु प्रत्येक वेळी तसं होईलच असं नाही. शरद पवार यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे आणि ते स्टेटमेंट काय आहे, महाराष्ट्रामध्ये मणिपूर होऊ शकतो. याचा अर्थ काय मित्रांनो? याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राचा मणिपूर करण्याची संपूर्ण तयारी झालेली आहे असं पवारांना वाटतंय की काय? त्यांनी ते स्पष्ट करायला पाहिजे, अन्यथा त्यांनी हे विधान करण्याची गरज नव्हती. पवार हे जर का जाणते आणि प्रदीर्घ अनुभवाचे असलेले राजकारणी आपण मानले तर त्यांच्या राजकारणाला, त्यांच्या अंदाजाला दाद द्यायला पाहिजे. त्यांना जर का हा सामाजिक बदल दिसत असेल तर ती एक गंभीर बाब मानली पाहिजे आणि त्याची जी शक्यता असते, संभाव्यता असते, ती मी तर 95-99% खरी आहे असं समजते. आतापर्यंत मित्रांनो तुम्हाला सोरोस आणि त्याची गँग हे किती खतरनाक आहेत ह्याच्याबद्दल आपण बोलत आलो, पण तुम्हाला त्याचं कधी वास्तव बघायला मिळालेलं नव्हतं. परंतु आता तुम्हाला डोळ्यासमोर दिसतंय की ह्या सगळ्या ज्या मोठ्या मोठ्या चांडाळ चौकड्या तयार झालेल्या आहेत त्या काय काय उत्पात घडवू शकतात. घडलाय बांगलादेशामध्ये, त्याचे पडसाद मात्र भारतामध्ये उमटतायत. त्याचं कारण असं की एकच एक मी म्हटलं तशी रॅडिकलायझेशनची परंपरा आणि तिचा दोरा हा एकाच या माळेच्या मणी म्हणतो आपण, तसे ते मणी ओवले गेलेले आहेत. आणि म्हणून भारतामधली जी देशप्रेमी जनता आहे त्या जनतेला याच्यावरती विचार करावा लागेल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर ही लिंक आहे ती तुमच्या मित्र परिचितांपर्यंत पाठवा. अनेक दिवसांनंतर मी व्हिडिओना सुरुवात केलेली आहे, त्यामुळे ही तुमच्यासाठी खास विनंती करते आहे. व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. धन्यवाद.